नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 20 धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. 1 नोव्हेंबर शनिवार, काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. राज्य सरकारने दगाफटका केला तर कोणालाही सोडणार नाही, असा इशारा माजी मंत्री बच्चू कडू यांनी दिला आहे. शेतकरी कर्जमाफीच्या मुद्द्यावर बच्चू कडू यांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. 2 दिवसांपूर्वी त्यांनी नागपूरमध्ये राज्यव्यापी आंदोलनाची हाक दिली. या आंदोलनाला मोठ्या संख्येने शेतकरी उपस्थित होते. अखेर सरकारने या आंदोलनाची दखल घेतली आणि बच्चू कडू यांना गुरुवारी बैठकीसाठी मुंबईमध्ये बोलावले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह या बैठकीला उपमुख्यमंत्री आणि महसूल मंत्र्यांची देखील उपस्थिती होती. या बैठकीमध्ये 6 जून 2026 पर्यंत कर्जमाफी करू असा शब्द सरकारने बच्चू कडू यांना दिला आहे. आज प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना बच्चू कडू यांनी कर्जमाफीच्या मुद्द्यावर सरकारने घेतलेल्या भूमिकेचे स्वागत केले, त्याचबरोबर त्यांना इशारा देखील दिला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. ऑक्टोबर महिना उलटला तरी अद्याप दिवाळीचा हप्ता मिळाला नाही. त्यामुळे लाडक्या बहिणींच्या नजरा या ऑक्टोबरच्या हप्त्याकडे लागल्या आहेत. ऑक्टोबर महिन्याच्या हप्त्याची वाट पाहणाऱ्या लाडक्या बहिणींसाठी आता एक महत्त्वाची बातमी आहे, कारण ऑक्टोबर आणि नोव्हेंबर अशा दोन्ही महिन्यांचा एकत्रित हप्ता लाडक्या बहिणींना मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. मिळालेल्या माहितीनुसार राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. या निवडणुकांसाठी आचारसंहिता कधीही लागू होऊ शकते. त्यामुळे लाडक्या बहिणींना या निवडणुकांपूर्वी हप्ता दिला जाऊ शकतो. आचारसंहिता लागल्याने निधी वाटप करता येणार नाही. म्हणूनच ऑक्टोबर आणि नोव्हेंबर अशा दोन्ही महिन्यांचे मिळून एकत्रित 3000 रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा केले जाण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. मात्र या संदर्भात अद्याप कोणतीही अधिकृत माहिती समोर आलेली नाही. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. कर्जाच्या डोंगराखाली शेतकरी खचला आहे, त्यात संवेदना नसलेल्या सरकारचा तुघलकी कारभार चालू आहे. अशा अस्मानी संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांना पुन्हा एकदा सरकारने थाप मारून वेळ काढायचा प्रयत्न केला आहे, असा हल्लाबोल शिवसेना उबाठा नेते उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी केला आहे. शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करावी या मागणीसाठी माजी मंत्री बच्चू कडू यांनी मोठे आंदोलन उभारले होते. त्यांच्या आंदोलनाची दखल घेत सरकारने 30 जून 2026 पर्यंत आम्ही शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची घोषणा करू असे सांगितले. बच्चू कडू यांनी सरकारच्या या भूमिकेचे स्वागत केले. परंतु विरोधकांनी मात्र सरकार वेळकाढूपणा करत आहे, शेतकऱ्यांना झुलवत ठेवले जात आहे असा त्यांनी आरोप केला आहे. त्यांनी सरकारला चांगलेच धारेवर धरले. त्यांनी शेतकऱ्यांसाठी तात्काळ कर्जमाफी करावी अशी मागणी केली आहे. शेतकऱ्यांना फसवण्याचा खेळ बंद करा असेही ठाकरेंनी सरकारला सुनावले. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. लहान बालकांच्या सर्वांगीण विकासासाठी आणि शिक्षण, पोषण, आरोग्य या तिन्ही क्षेत्रांचा दर्जा उंचावण्यासाठी राज्याच्या महिला व बालविकास विभागाने जिल्ह्यातील 161 अंगणवाड्यांना आदर्श अंगणवाड्या करण्यासाठी स्मार्ट अंगणवाडी किट खरेदी करण्यास मान्यता दिली आहे. यासाठी प्रत्येक अंगणवाडीसाठी 1,64,560 रुपये इतका निधी मंजूर करण्यात आला आहे. या निधीतून अंगणवाड्यांना आधुनिक स्वरूप देण्यासाठी आवश्यक असलेली शिक्षण, पोषण आणि आरोग्यविषयक साधने खरेदी केली जाणार आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. आगामी काळात राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहे. या निवडणुकींआधी महायुतीत वादाची पहिली ठिणगी पडली आहे. रायगड जिल्ह्यातील जागावाटपावरून शिंदे गटाचे मंत्री भरत गोगावले आणि अजित पवार गटाचे खासदार यांनी एकमेकांवर अप्रत्यक्षपणे टीकेचा भडीमार केला आहे. गोगावले यांनी सुचवलेल्या जागावाटपाच्या फॉर्म्युल्याची तटकरे यांनी खिल्ली उडवली आहे. त्यानंतर मंत्री भरत गोगावले यांनीही तटकरेंना जोरदार प्रत्युत्तर दिले आहे. आम्ही कोणाची चिंता करत नाही. आम्ही आता आमच्या बंधनातून मुक्त झालो आहे. रवी मुंढे यांच्या पक्षप्रवेशावरून आमच्या विजयाची नांदी दिसून येत आहे, असा टोला भरत गोगावले यांनी लगावला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. अतिवृष्टी, पूर आणि नैसर्गिक आपत्तीच्या फटक्याने कोसळलेल्या शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने मोठा दिलासा दिला आहे. नैसर्गिक आपत्तीमध्ये बाधित शेतकऱ्याला मदत करणे हे सरकारचे सर्वोच्च प्राधान्य आहे, असे मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव पाटील यांनी स्पष्ट करत तब्बल 2,540 कोटी 90 लाख 79 हजारांचा निधी वितरित करण्यास शासनाने मान्यता दिल्याची घोषणा केली आहे. जून ते सप्टेंबर 2025 दरम्यान राज्यात झालेल्या अतिवृष्टी व पुरामुळे हजारो हेक्टरवरील पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. शेतकऱ्यांना तातडीने दिलासा मिळावा म्हणून सरकारने या प्रचंड निधीचा मंजुरीवर शिक्कामोर्तब केले आहे. जाधव पाटील म्हणाले, शासन संवेदनशीलतेने काम करत आहे. या निधीमुळे नैसर्गिक आपत्तीमुळे उद्ध्वस्त झालेल्या शेतकऱ्याला पुन्हा उभं राहण्यासाठी बळ मिळेल.
त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. 0% व्याजदराने पैसे दिल्यावर तुम्ही पण वेळेच्या वेळी पैसे फेडायची सवय लावा ना. सारखं फुकटात, सारखं फुकटात आणि सारखंच माफ, सारखं माफ कसं व्हायचं, असे म्हणत अजित पवारांनी कर्जमाफीच्या मागणीवरून शेतकऱ्यांना सुनावले. सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याच्या 64व्या गळीत हंगामाचा शुभारंभ झाला. या कार्यक्रमात ते बोलत होते. अजित पवारांनी सातत्याने शेतकरी कर्जमाफी करण्यावरून नाराजी व्यक्त केली. अजित पवार म्हणाले, खूप मोठ्या प्रमाणावर आम्ही सवलती देतोय, योजना देतोय. हे सगळं देताना 1 लाख कोटींपेक्षा जास्त रक्कम लागते. आम्ही जाहीरनाम्यात लिहिलं होतं, शेवटी आम्हाला करता येईल ना. काल या नेते मंडळींना बच्चू कडू, राजू शेट्टी, अजित नवले खूप जण आम्ही बसलो होतो. आम्ही चर्चा करून तो निर्णय 30 जूनला घ्यायचं ठरवलं. किती एकरपर्यंत द्यायची ते आम्ही तुम्हाला एप्रिलमध्ये सांगू, अशी माहिती त्यांनी दिली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि बच्चू कडू यांच्यासह शेतकरी नेत्यांमध्ये गुरुवारी रात्री उशिरापर्यंत चर्चा झाली. या चर्चेत मुख्यमंत्र्यांनी 30 जून 2026 पूर्वी शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याचं आश्वासन दिलं. मात्र या निर्णयामुळे तातडीने कर्जमाफीची अपेक्षा ठेवणाऱ्या शेतकऱ्यांच्या आशांवर विरजण पडलं आहे. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांमध्ये शेतकरी नेत्यांविषयी नाराजी दिसून येत आहे. मग खरंच फडणवीस यांनी शेतकरी नेत्यांना गुंडाळलं का? बच्चू कडू तहात फसले का? शेतकऱ्यांची कर्जमाफी नेमकी कधी होणार आणि 30 जून ही तारीख का ठरवण्यात आली? हे सर्व प्रश्न शेतकऱ्यांच्या मनात पडत आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. वंदे मातरम या राष्ट्रीय गीताला 7 नोव्हेंबर रोजी 150 वर्ष पूर्ण होत आहे. या निमित्ताने सर्व तालुक्यांच्या ठिकाणी सामूहिक गायन कार्यक्रम आयोजित करण्यात येणार आहे असून त्यासाठी शासनाच्या सर्व विभागातील शासकीय, निमशासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांना उपस्थिती अनिवार्य असणार आहे. बंकिमचंद्र चट्टोपाध्याय रचित वंदे मातरम या देशाच्या राष्ट्रीय गीताच्या निर्मितीला 150 वर्ष पूर्ण होत आहेत. 31 ऑक्टोबर ते 7 नोव्हेंबर 2025 या कालावधीदरम्यान राज्यातील सर्व माध्यमांच्या सर्व व्यवस्थापनांच्या शाळांमध्ये संपूर्ण वंदे मातरमच्या सर्व कडव्यांचे गायन होण्याबाबत तसेच वंदे मातरम या गीताचा इतिहास सांगणारे प्रदर्शन शाळांच्या दर्शनी भागात लावण्याबाबत शिक्षण विभागाने पूर्वीच सूचना दिल्या आहेत. त्याशिवाय आता सर्व शासकीय कार्यालयांमध्येही वंदे मातरम गीताची 150वी वर्षपूर्ती साजरी केली जाणार आहे.